किरण ढमाले प्रोडक्शन प्रस्तुत बहुचर्चित यारी या चित्रपटातील गाण्याचे चित्रीकरण अलिबाग येथे संपुष्टात आले. चित्रीकरण संपल्यानंतर पुणे येथे परतत असताना खंडाळा घाट येथे एका गाडीचा भीषण असा अपघात झाला. गाडी झाडाला धडकली असून 4 जण जखमी झालेले आहेत. दिग्दर्शक Chetan Sagade, DOP Sameer Sonawane, makeup artist Kiran Gadekar व अभिनेत्री अपेक्षा चव्हाण हे या गाडीमध्ये होते. चेतन सागडे यांना डोक्याला बराच मार लागला व किरण गाडेकर यांच्या पायाला मजबूत दुखापत झाली. लवकरच जवळील दवाखान्यात यांना दाखल केल्याने परिस्थिती आटोक्यात आली, परंतु गाडीचे खूप नुकसान झाले. यारी चित्रपटावर या अपघातामुळे संकटांचं सावट निर्माण झालेलं आहे. तसेच यारी हा चित्रपट 14 जून रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार असून सर्व मराठी बांधवांनी आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट बघावा व अनेक संकटातून प्रदर्शित होणाऱ्या मराठी चित्रपटांना आपण पसंती द्यावी असे प्रसारमाध्यमांशी बोलताना निर्माते किरण ढमाले म्हणाले. सिल्लोड प्रतिनिधी मुजीब शेख.